आम्हा तिघाला.
तिघाला काय लागतंय म्हणजे वाऱ्याकडे तोंड करताय?
आम्ही वाऱ्याकडे कुठं तर मातीत तोंड आमची जाव, आमची मातीत जाव.
मग घाला की मातीत. मातीत घाला खावा.
तुम्ही माझं टकुर चक्रम करचाल, तुम्ही हो मागा.
ए मला टाकला नाही नाही बघ मग सगळ्या रानमाळ करून ठेवीन.
तुम्ही मला
आय तू चोंद देऊन मी आला आणि तुम्ही खायला घरी बसून खावा ही माती जावा बघा पोट भरते ती काय.
भरल ना पोट एवढं नेऊन.
आज ही नेलंय, उद्या काय मटकी खोबरं असेल ती नेणार. अरे एवढ्यात माझी 2 दिवसाची दारू भागते. का तुमच्यासारख्याला जगून उपयोग आहे? मी घरात तुमच्या काय तुकडा खातोय का मोडतोय? मी आणलेलं तुम्हाला तर का खाऊ द्यायचं आहे? बघतो येत ना पुढं आता कसं आहे. बस येशोन लोंढा पुढं पुढं काय उडका मुडकी माझ्या घरात चालू आहे चाटत चाटकी. हा एखादं तू धरली मग काय शाबू फिबू गाव ना काय कुठल्या डब्यात ठेवलेला?
त्यातलं पैसे तुम्ही नेलं ना, खरं सांगायचं.
असलं चोळीचा आळ घेतली उलट्या हाताची एकच वाजून त्या मांडणीतनं बाहेर काढीन.
नाही नाही,
आता काय कुणाला मी 10 रुपये घेतलं नाही तर घरातलं दिला असलेलं कुठं तर फेकला असलेलं कुणाला तर इथं लागली काय माझ्या वाळ घ्यायला.
मी नीट बोलते ना.
ए नीट बोलणारी आहे टेंबड्यानं माझ्या डब्यात पैसे तो कशाला ठेवायचं?
तुमचा डबा
सगळं आई माझंच आहे.
हाय तर बाबा असू द्या, मला वाद
तुझं पैसे जायचं आणि तू माझ्या नाव घेते काय? आता कारण कळालं तुझं. शाबू अर्ध बघून भिजू घातलं यात वाटणी घालल म्हणून ही चोरी जाळ घेऊन भावाला घरातनं बाहेर काढायचं आहे वय. अरे बादरी नाहीच की चांगली. किलो किलो एका टायमाला शाबू खायला लागतोय की. आ
खायचं सुद्धा माप, खायचं सुद्धा माप करताय.
खायचं माप म्हणजे एकलीला किती लागतो किती करावं कळतं का नाही?
एकटीच आहे का ती?
मग कुणाच आहे गाव जेव्हा यायचं आहे निमंत्रण दिलंय कुणाला?
पोरांच्या एकादशी येत्या, बिघडले काय माणूस पाक. लेकरांच्या एकादशी येत्या, मी का रविवारला फराळीचं करत नाही. आणि हिसा घालन
होय गे चोंद देऊन हाणताय चांगलं बसून आणि म्हणताय रविवारीला फराळीचं करत नाही.
सकाळी वाट धरून जावं.
सफाईला वाट धरायला लावणारी तू कोण?
मला या तर माझा पैसा गाव नका, तुम्ही जावा, मला बोलणार
आणि तुझं पैसे तोच घालवले तर
मी कशाला घालवले तर
तो फेकला असते ना कुठं तर. माझं चोरून ठेवते म्हणलं तर कुठल्या एका डब्यात ठेवला असलेलं तिसरे उडकत आजचे गुन्हे तेवढी नको ते काय चांगली.
तुम्हाला मी बोलली?
माझ्या घरात चापचाच नाही, नाही तर मी आधी हात लावाय नाही मान्य याला नाही, मान्य अशी धरून फिरवून आपतील. मला त्याने घेणं देणं नाही. मी कालच सांगितले भांडी सगळी चपटावून भगारवाल्याला इकेल पण एक ठेवणार नाही. माझ्यापाशी फिनी फिनी करायला नाही ना, आवाज चढवायला नाही.
तुमच्यापाशी कोणी आवाज चढवलाय?
तीनदा काय कोणी हे सांगितले माझ्या घरात तू न येणारी आणि मला अडवणारी कोण आहे? हा
मी फक्त पैसे हुडकते, तुम्ही नेलं असलं तर नेलं म्हणून सांगा, मी हुडकत तर नाही.
मी तुझा पैसा घेतला बी नाही आणि रुपडा तुझा मला माहित नाही. पुढं बोल.
ती मी ठेवले होतं, ती कामाला लागायचं पैसे.
तुझा पैसे घेतला नाही तर नीट सांगतोय, तू जर परत जर माझ्या दात खाल्ला आणि बोलली पिल्ली तर बाग माग.
तुम्ही आता म्हणणार हो घेतलं नाही तर, पण परत त्याला म्हणणार निशा जावा आज चाल, तेव्हा म्हणणार मी आज नेलं होतं. ती सवय मला पहिल्यापासून माहित आहे.
अजिबात नाही. तुझी सवय असेल तशी, तू दुसऱ्याचे किस्से चापटून पैसे काढत असशील, मला नाही.
हा,
डेगानं पैसा कमवणार आहे आपण. तुझ्यासारखा काय घरात कुठं जर घ्यायचं नवऱ्या खिशातनं काढून कुठल्या डब्यात कोंबायचं, तसली सवय मला नाही. आणि तू परत जर माझ्या चोरीला आळ घेतला तर तोंडात दात ठेवणार नाही.
चोरीचा आळ घेतला नाही, तुम्ही घेतला असलं तर घे नका.
तुझा रुपया घेतला नाही, तुला नीट सांगतोय. तू तीनदा घेतला असलं द्या, घेतला असलं द्या, तुझं नाही काय घेतलं तर कशा पाहिजे जाय?
मग नाही म्हणलं विषय मिटतोय की घरात राहताय म्हणल्यावर माणूस विचारतो की घेतलंय का बाबा इथं वर होतं.
हा कोण घरात राहतंय? 24 तास घरातलं बाहेर आहे, घरात कोण राहतंय? तू राहते का मी राहतोय?
मग हा नीट बोलल्यावर तर नीट बोलायचंय का नाही माणसाला?
हा काय तुझ्यासारख्या नीट बोलायचंय? गावाना कोणाचं ना हाना दुसऱ्याचं म्हणले का तू काम करायला लागली. आज घरी थांबलोय, काय तर अजून पराक्रम लावल, मग त्यापेक्षा घ्या जायच्या चोरी जाळ बसल गप आपला. तसल्या तुझ्या असल्या आळ्या फिळायला भेणार नाही. ज्या माणसाकडे रुपडा जवळ नाही त्यानं कशाला म्हणायचं माझं ह्या डब्यात ठेवलं होतं.
हो
कुठल्या जन्मात तो कमवले तर आणले तर मी पैसे ठेवले तर आणि मला कामाला लागायचं.
सारखं टोमणं देत जाऊ ना काय, तू काय कमवती, तू काय कमवती, तू काय करते.
मग कुठनं आले तुझ्या पैसे पैसे डब्यात भरून ठेवायला? हा आमच्याच खिशातलं 10-5 काढलं असेल आणि तीच कोंबून ठेवलं असेल, दुसरं कुठलं येत आहे तुझ्यापाशी? झालं का बोलून? म्हणजे
झालं का बोलून मला सांगा, सांगा झालं.
तुला बोलू बोलून माझी तोंड दुखायला लागली.
मग कशाला बोलता माझ्या संग?
कशाला बोलता माझ्या संग?
स्वतःच रक्त का आटवून घेता बिनकामाचं? रक्त आटवू नका ना, बोलू नका माझ्या संग, लक्ष देऊ नका. माझे मी दोन लेकरं, आम्ही तिघ जण, आम्ही कसं पण जगू, कसं पण खाऊ ह्या घरात, आमच्याकडे लक्ष देऊ नका.
ह्या घरात, ह्या घरात कशाला घालाय कोप तिथं बाहेर, बाहेर घाला, मी जागा देतो, घाला तिथं पैसे कोप, माझी पट्टीची जागा देतो, घाला तिथं कोपन करून खावा, कसं खाताय बघतो घे.
कशा पण म्हणजे आणि तुम्ही जागा देणार कोण आहे? पट्ट्याची जागा देतो म्हणजे पोरांच्या रानात राहते मी, तुमच्या नाही. माझं नाही ना, पोरांचं आहे.
पोरांच्या बाजू कुठं आहे?
मग कुणाचं आहे?
हा पोरांच्या बाने इकून टाकलं, कळलं अजून 4 दिवसानं कोणाच्या नाव आहे ते.
पोरांच्या बाचं नाही. तुम्ही का बसाय तसलं बोलू नका. ती पिऊन शिना येऊन शिना इथं तमाशा करू नका. 4 दिवसात 4 दिवसात बाद झालं ही तुमची नाटकं. आता किती तुमचं ऐकून घ्यायचं असतंय? आ
आता जी तुला नाटकं वाटते ती ना, जेव्हा निघशील बाहेर तेव्हा बराबर तमाशा होतोय. हम्म
तुम्ही कसं नाही का, ज्यावेळेस तुमच्या अंगात असतं ना पाणी त्यावेळेस तुम्ही वेगळं बोलता, ज्यावेळेस ते पाणी नसतं त्यावेळेस वेगळं बोलता.
हम्म हम्म हम्म
आणि तुम्ही दुसऱ्याला म्हणता ना, दुसऱ्याला म्हणता ना, दुसऱ्याला दुसऱ्याला म्हणता ना, दुसऱ्याला की तुझा गुरु कोण तर आहे.
ते तुला सवय असेल, मला नाही. हा.
आता मी स्वतः म्हणती, असल्या माणसाचा सुद्धा एखादा कोणता गुरु आहे तेव्हा तर त्या गुरुच्या नावावर एवढं उड्या हाणतंय ना, तेव्हा तर एवढं उड्या हाणते.
हम्म. मी आणलेली साखर आहे ती मला द्यायची आहे एक जणाला.
तुम्ही आणलेली संपली. जणाला कुणाला?
हा.
कुणाला जणाला का जणीला द्यायचे? एक
आणि जणीला देऊ दे नाही मनीला देऊ दे, मला द्यायची आहे ती सगळी नेणार आहे मी. हळूहळू मी आणलेला बाजार आहे का नाही सगळा मी नेणार आहे.
तुम्ही काही आणलेलं काही नाही, मी आणलेलं.
तू आणलेलं देऊन 1000 रुपये आणाय, तू काय 1000 रुपये काय काय आणलंय?
हा,
हा, आणि तिघाला काय लागतंय म्हणजे वाऱ्याकडे तोंड करताय का?
आणि किती लागतंय आम्हा तिघाला? आम्ही वाऱ्याकडे कुठं तर मातीत तोंड आमची जाव, आमची मातीत जाव.
मग घाला की मातीत, मातीत घाला खावा.
तुम्ही माझं टकुर चक्रम करचाल, तुम्ही हो मागा.
ए मला टाकला नाही नाही बघ मग सगळ्या रानमाळ करून ठेवेल.
तुम्ही मला
आय तर चोंद देऊन मी आला तुम्ही खायला घरी बसून खावा ही माती जावा बघा पोट भरते ती काय.
भरल ना पोट एवढं घेऊन.
आज ही नेलंय, उद्या काय मटकी खोबरं असेल ती नेणार. अरे एवढ्यात माझी 2 दिवसाची दारू भागते. का तुमच्यासारख्याला जगून उपयोग आहे? मी घरात तुमच्या काय तुकडा खातोय का मोडतोय? मी आणलेलं तुम्हाला तर का खाऊ द्यायचं आहे? बघतो येत ना पुढं आता कसं आहे. बस येशून लोंढा गेला माझ्या
तुमच्या लोंढ्याला तुम घाला फुटल, तुम घाला मोठा.
आडवं पडा तिथं आडल बघा.
हा, इशिवरून लोंढा गेला तर तुम घाला मोठा.
बाद झाली नाटक तुमची.
म्हणून म्हटलं किती जर बेवड्याला, किती जर बेवड्याला किती जर म्हणलं ना तू चांगला आहे, बेवडा माणूस कधी चांगला नसतो.
सोकलाय सोकलाय फुकटचं खायला.
काय कधी चांगला नसतो. एवढा घेऊन जर म्हणून म्हणलं एवढं जर नेऊन भागत असाल तर सगळं न्या.
माझ्या मागं फुकट येऊ नको, जा तिकडं.
तुम्ही जे आणलेलं आहे ना ते.